नांदूर विठ्ठलवाडी टाकेवाडी तालुका आंबेगाव येथे गेल्या दीडशे वर्षांपासून परंपरा असलेल्या रामनवमी श्रीराम जन्म उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून या उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व संत तुकाराम महाराज गाथा पारायणाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर सप्ताह रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाला असून सप्ताहाची सांगता रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सव असल्याने महाळुंगे पडवळ येथे श्रीराम जन्म उत्सवाचा रामनवमीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्रीराम जन्म उत्सवानिमित्त रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी श्रीराम प्रसादिक भजनी मंडळ यांचे भजन झाले. हरिभक्त पारायण समाधान महाराज भोजेकर यांचे श्रीराम जन्माचे कीर्तन सकाळी संपन्न झाले. सायंकाळी समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांचे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर अन्नप्रसादाचा कार्यक्रम झाला व रात्री श्रीराम पालखी मिरवणूक संपन्न झाली. या कार्यक्रमाला समस्त ग्रामस्थ विठ्ठलवाडी, नांदूर, टाकेवाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंधरा दिवस आयोजित केलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाचे सात दिवस असून शिल्लक असून या दिवसात राज्यभरातील विविध नामांकित कीर्तनकारांची कीर्तन व प्रवचने होणार आहेत. या सप्ताहासाठी नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडीसह पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
रामचंद्र भगवान राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता निद्रा बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा बाळा राम विना अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्माला ऋषिकेशी कौशल्याच्या कुशी बाळा रे कुलभूषणा. पूर्ण झाले जनक नृपाचा हेतू अंतरीचे. उभे टाकले समोर सीतेचे, उभे टाकले पाद सावरे समोर दुहीतेचे. स्वयंवर.
झाले सीतेचे स्वयंवर झाले सीते, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीते, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीते, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीते. देव जय लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सर्व वक्र तुंडा त्रिनयना, दास रामाचा वाटताय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती कामना पूर्ती. जय जय देव श्री राम जय राम.